आणि ते इनोसंट मुलं आहेत, त्यांना काहीच कळत नाही. अठरा चौदा वर्षाच्या आतली मुलं हे बालकामगार आहेत आणि ते वर्षानुवर्ष तिथे ठेवून घेतलेले आहेत, म्हणजे ते बॉन्डेड लेबर आहेत. त्यांचे आई वडील सुद्धा बॉन्डेड लेबर असण्याची शक्यता आहे.
वाढत्या गुन्हेगारीमुळे बीड जिल्हा चर्चेत असतानाच पुन्हा एक धक्कादायक प्रकार जिल्ह्यामध्ये उघडकीस झाला आहे आणि तो म्हणजे रायगड आणि पुणे जिल्ह्यातून पंधरा आदिवासी मुलांची तस्करी बीड जिल्ह्यात झाली आहे. नेमका काय आहे प्रकार आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत मनीषाताई तोकले आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. ऊसतोड मजुरांच्या प्रश्नावर देखील त्यांचं काम मोठं आहे. ताई, काय नेमका प्रकार घडला आहे? ही मुलं नेमकी किती वर्षापूर्वी बीड जिल्ह्यात आणली गेली होती आणि आता काय त्या प्रकरणात सुरू आहे?
मुळात ही मुलं बीड जिल्ह्यामध्ये एका तांड्यावरती पाच सहा वर्षापासून आहेत आणि त्यांच्या आईवडील त्या तांड्यावरती तिथल्या लोकांच्या प्रत्येक घरामध्ये एक दोन एक दोन किंवा दोन घरात एक अशा पद्धतीनं त्यांच्या सोयीनी ती मुलं ठेवलेली आहेत. आणि पंधरा मुलं आहेत, त्यातल्या नऊ मुली आहेत आणि बाकीचे सहा मुलं आहेत. तर एवढे सगळे लेकरं आणि हे सगळे आज त्यांचं वय आहे पंधराच्या आत, नऊ ते पंधराच्या वयोगटामध्ये कमी जास्त ही लहान मुलं आहेत. आणि ह्या वयोगटामध्ये ही मुलं पाच सहा वर्षापासून त्या ठिकाणी आहेत. याचा अर्थ ती मुलं वयाच्या पाच सहा वर्षाचे असतानापासून त्या ठिकाणी आहेत. आणि ती मुलं काय करतात तर ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये ही मुलं त्या घरामधले भांडे घासणं, शेण काढणं, जनावरं सांभाळणं, धुणं धुणं, झाडून काढणं, रानामध्ये ज जनावरं सांभाळायला, शेळ्या सांभाळायला, जनावरं सांभाळायला, पाणी आणणं, जे काही मिळेल ते घरातलं आणि रानातलं काम ती मुलं करतात. जे सांगल ते काम करतात. ते ज्या ठिकाणी राहतात म्हणजे प्रत्येक घरागणिस एक दोन एक दोन जी मुलं आहेत त्या प्रत्येक ठिकाणी ती जी मुलं राहतात ते जे ज्यांना ते जे त्यांना सांभाळतात त्यांनाच ते आई वडील मानतात. कारण त्यांचे आई वडील इथं ठेवून गेल्यापासून त्यांना कधी भेटलेले नाही, त्यांनी त्यांनी हे केलेलं नाही. पण ते रायगडचे आहेत, कारकरी समाजाचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या बोलण्याहून कळतात. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांच्या आईवडिलांबरोबर वर्षाला एकदा, सहा महिन्याला एखाद्या वेळेस ते तिथल्या घरचे लोक जे मालक आहेत त्यांचे, ते फोन लावून देतात आणि त्याच्यावर ते बोलतात. एवढंच त्यांना माहिती आहे आणि मोकळे तांड्यावर राहिलेले आहेत. त्यातल्या दोन मुलांना मारहाण झाली म्हणून ते दोन मुलं तिथून पळून गेली आणि नगरमध्ये एका संस्थेकडे गेली, पोलीस स्टेशनला गेली. पोलीस स्टेशनहून ती कुटुंब क बालकल्याण समितीकडे सादर केली आणि तिथून एका संस्थेने जी स ती इथली नाही आहेत तर बीड जिल्ह्यातली आहेत, कारण तांड्यावर गेल्यावर त्यांना कळालं, कारण त्या मुलांनी सांगितलं अजून मुलं आहेत. मग ती मुलं घेण्यासाठी हे लोक बालकल्याण समिती, कामगार अधिकारी हे सगळा ताफा तिथे आला नगरचा. आणि त्यांच्या लक्षात आलं की ही प्रत्येक घराघरात मुलं आहेत आणि ही मुलं त्यांनी घेतली सोबत. आणि त्यांचं तेही लक्षात आलं की हा तांडा बीड जिल्ह्याच्या हद्दीत आहे, अंभोरा पोलीस स्टेशन अंतर्गत. आणि मग ती मुलं त्यांनी अंभोरा पोलीस स्टेशनच्या हवाली करून ते निघून गेले, कारण त्यांना कळलं हे बीडचं आहे, आमचं नाही आहे, नगरचं. आणि तिथून पुढं मग अंभोरा पोलीस स्टेशननी बालकल्याण समितीच्या अध्यक्षांना फोन केला. बालकल्याण समितीचे अध्यक्ष अशोक तांगडे यांनी त्यांना सा सविस्तर त्या मुलांना कसं व्यवस्थित इथं आणायचं, मुलं इथल्या म शासकीय बालगृहामध्ये आणि मुली आर्वीच्या शासनमान्य बालगृहामध्ये ठेवल्या. आणि त्या सगळ्या गोष्टी करत असताना हळूहळू त्या मुलांना रिलॅक्स करून ते सगळं केलं, त्यांच्याशी गप्पा मारल्या तर लक्षात आलं की त्यांचे आईवडील पाच सहा वर्षापासून तिथं ठेवून गेलेले आहेत. आणि त्या कदाचित आईवडीलसुद्धा ते रायगडमध्ये नाही आहेत त्या त्यांच्या गावी, ते सुद्धा, कारण त्या जिल्ह्यातल्या आम्ही काही संस्थाची चौकशी केली मी स्वतः, जे आमच्याबरोबर काम करतात, तर ते कातकरी समाजाबरोबरच काम करतात, तर त्यांनी असं सांगितलं की त्या परिसरातले खूप मोठे लोक हे कोळसा काढण्यासाठी स्थलांतरित होतात आणि वेगवेगळ्या ठिकाणी होतात आणि ते मोठ्या प्रमाणात होतात आणि वर्षानुवर्षे येतच नाहीत. ही परिस्थिती त्यांनी तिथं सांगितली. आणि मग गाव आणि तालुका हे त्या मुलांना सांगता येत नाही, आईवडिलांचं नाव सांगता येत नाही, म्हणून ती मुलं आजपर्यंत इथं आहेत. पोलीस तपासाच्या ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये बालकल्याण समितीने पोलिसांना सतत सांगितलं की त्यांचे जॉब घ्या आणि जॉब घेऊन गुन्हा दाखल करा, असं सतत दहा आठ दहा दिवस सांगितल्यानंतर गुन्हा दाखल झालेला आहे. आणि तोही गुन्हा साधा दाखल झालेला आहे. जेव्हा की ती मुलं तिथं काम करत होती, कामासाठी ठेवलेली होती, ही परिस्थिती असतानाही ही मुलं बॉन्डेड लेबर ॲक्ट त्यांच्यावरती लागू झाला, त्या ज्यांनी मालक ज्यांनी सांभाळलेला आहे तिथं त्यांना त्यांच्यावरती बॉन्डेड लेबर ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्या लोकांना अटक केलं पाहिजे, त्यांच्यापासून त्यांचे पालक मिळाले पाहिजे. ही सगळी प्रक्रिया जेव्हा हे होत नाही आहे हे लक्षात आल्यानंतर बालकल्याण समितीनं इथल्या विधी सेवा चा कोर्टामध्ये त्यांच्या मदतीनं डिस्ट्रिक्ट कोर्टाला ही गोष्ट लक्षात आणून दिली. त्यांनी कलेक्टर ऑफिस आणि एस पीशी ही गोष्ट लक्षात घातली, पण एस पीनीही नंतर लक्षात नाही, त्याच्यामध्ये लक्ष नाही घातलं. बॉन्डेड लेबर ॲक्ट खाली तो गुन्हा दाखल केला नाही, त्यांच्या पालकाला शोधून आणण्याचा त्यांच्या पालकांना शोधून आणण्याचा प्रयत्न नाही झाला. पण हे जेव्हा प्रकरण खूप वाढतंय ही गोष्ट लक्षात आल्यावर पुन्हा त्यातल्या पाच सहा लोकांचे पालक सापडले. ते पालक तिथे आले, त्या पालकांच्या समोर मग काल आष्टी कोर्टाने त्यांचा एकशे चौ चौसष्ट अंतर्गत हे घेतला, जबाब घेतला. मुळात ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पोलीस इतके म्हणजे त्यांना कायद्याची अजिबातच जाण नाही असं ते, कारण अरे बाबा हे तर मुलं त्यांना मम्मी पप्पा म्हणतात, आई बाबा म्हणतात, मग अशा मुलांना आपण कसं समजायचं की ते गुन्हेगार आहेत? तुम्ही कोण ठरवणारे गुन्हेगार कोण आहेत ते? आणि ते इनोसंट मुलं आहेत, त्यांना काहीच कळत नाही. अठरा चौदा वर्षाच्या आतली मुलं हे बालकामगार आहेत आणि ते वर्षानुवर्ष तिथे ठेवून घेतलेले आहेत, म्हणजे ते बॉन्डेड लेबर आहेत. त्यांचे आई वडील सुद्धा बॉन्डेड लेबर असण्याची शक्यता आहे. ते शोधून आणून त्या सगळ्या काग कायदेशीर कार्यवाह्या करणं, त्या मुलांचं पुनर्वसन करणं, पुनर्वसन सरकारनी त्यांचं पुनर्वसन करायला लागतं. बॉन्डेड लेबर गुन्हा दाखल झाल्यावर त्यांच्या शिक्षणाची जिम्मेदारी, त्यांना आर्थिक मदत, त्यांच्या आईवडिलांची ते सुद्धा बॉन्डेड लेबर असतील तर त्यांची सुटका करायला लागते आणि ते मुलं रायगड जिल्ह्यामध्ये त्यांच्या एरियामध्ये नेऊन सोडावी लागतात. हे सगळं करण्यासाठी बालकल्याण समिती, पोलीस ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये असायला पाहिजेत. पण बालकल्याण समितीने वारंवार सांगूनही, कारण मी बालकल्याण समितीचे अध्यक्ष तत्वशील कांबळे जे त्यांचे सपोर्टिव्ह पर्सन आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी वारंवार सांगू नये, ऐकलेल्या नाहीत. पोलीस याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. कलेक्टर ऑफिसला ते पत्र दिलेलं आहे, एस पी ऑफिसला पत्र दिलेलं आहे, त्याचं सगळं गांभीर्य सांगितलेलं आहे, पण अजूनही त्याची दखल घेतली गेलेली नाही. ह्या सगळ्या गोष्टी होतात म्हणून काल जेव्हा हा विधिमंडळामध्ये प्रश्न मांडण्यात आला त्याचा आणि त्याच्यावर चर्चा करण्यात आली, तर हा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये मागच्या दोन वर्षापूर्वीसुद्धा रायगड जिल्ह्यातले कोळसा काढण्यासाठी बीड जिल्ह्यामध्ये शेतकामासाठी कोळसा काढण्यासाठी म्हणून आणले आणि शेतकामासाठी ठेवले होते. जवळपास तीन चार वर्ष आदिवासी होते, ते कुटुंबसुद्धा असंच कायदेशीर कारवाई करून सोडावं लागलं होतं.
तर याच्यामध्ये त्या मुलांच्या पालकांनीच त्यांची विक्री केल्याचं देखील बोललं जात आहे, असा काही प्रकार आहे का? नेमका कसा व्यवहार झाला असेल?
याच्यामध्ये मुळात त्या पालकांनी त्यांना कामाला ठेवले का ते मुलं विकलेत, हा जोपर्यंत त्या पालकांचा जबाब घेत नाही आणि आरोपी पकडत नाही तोपर्यंत ते क्लिअर होत नाही. पण शक्यता तशीच आहे, ही मुलं विकलेली असू शकतात किंवा दरवर्षी एक ठराविक रक्कम त्यांच्या कामाच्या मोबदल्यात घेऊन किंवा त्यांच्या मोबाईलवर टाकून किंवा त्या लोकांच्या तिथं जाऊन ती दिली जात असावी, कारण ते पालक त्यांच्याकडे ह्या पाच सहा वर्षात आलेले नाही आहेत, ते फक्त फोनवर बोलतात.
यामध्ये जे आरोपी आहेत ताई, त्यांची नावं पूर्ण नावं एफ I आरमध्ये पाहायला मिळत नाहीत, तर अर्धवट नावं लिहिण्यात आलेली आहेत. तर दुसरीकडे या आरोपींकडे पोलिसांनी काही चौकशी केली का? तुम्ही आता ह्या प्रकरणात पूर्ण माहिती घेताय.
त्याचं कारणच ते आहे, ते मुलं जे सांगतात, ज्या भाषेत बोलतात, शेठजी म्हणतात, शेठ म्हणतात ते मुलं त्यांना, आई बापाला कोणी शेठ नाही म्हणत. तर ते मुलं जे म्हणतात त्या भाषेत त्यांनी ते हे केलेलं आहे, ते लिहिलेलं आहे. पण त्यांनी पोलिसांनी तपास करायला पाहिजे. तपासामध्ये ती कोण नावं, कोण शेठ, त्या मुलांना तिथं घेऊन जाऊन तू कोणत्या घरामध्ये राहत होता, त्या मुलांना प्रत्यक्ष घेऊन जायला पाहिजे तिथं आणि तिथं स्पॉट पंचनामा करायला पाहिजे. त्या मुलं कुठल्या घरात काय काय काम करत, त्यांचे जॉब तिथं घ्यायला पाहिजेत. त्या लोक काय बोलतायत ते सगळे ज्या घरात ते राहतात, जे त्यांना काम सांगत होते, त्या सगळ्या कुटुंबातली जी मोठी माणसं आहेत अठरा वर्षाची पुढची, जी त्यांच्याकडून काम करून घेत होती, ती सगळी माणसं ह्याच्यामध्ये येतात आणि त्यांना अटक करायला पाहिजे. अटक करून त्या सगळ्या पालक, ते जे पालक म्हणतायत ह्या सगळ्या ह्यांचे, तर ते पालक नाही आहेत, तर ते त्यांचे मालक आहेत. त्या सगळ्या मालकांना उचलून तांड्यावरच्या आणलं पाहिजे आणि त्यांच्यामधला जो दलाली करणारा माणूस आहे, ज्यांनी ह्या तांड्यावरच्या लोकांचा पत्ता त्या आदिवासींना दिला आणि मध्यस्थी करून इथपर्यंत आणलं, तो एजंटसुद्धा पकडला पाहिजे. कारण ही एजंटगिरी कोळशाच्या कामासाठी आदिवासींना घेऊन जाणं आणि त्यांच्या मुलांची सुद्धा अशा पद्धतीनं कामासाठी तस्करी करणं हा खूप मोठा गुन्हा आहे. बॉन्डेड लेबर बरोबर कामासाठीच्या तस्करीसाठी, ह्युमन ट्रॅफिकिंगसाठी सुद्धा गुन्हा होतो, दाखल होतो. हे सगळे गुन्हे त्याच्यात दाखल व्हायला पाहिजेत. पण त्या पद्धतीने पोलिसांनी, अंभोरा पोलीस स्टेशनचे पी आय यांनी त्याचं गांभीर्य दाख दाखवलं नाही, एस पींनी त्याच्याकडून ते करून घेतलं नाही. त्याच्यामुळे जे जे या सगळ्या कामामध्ये पोलीस डिपार्टमेंटमधले कर्तव्यामध्ये कसूर केलेला आहे आणि मालकांवरती मेहरबानी केलेली आहे, त्यांच्यावर सुद्धा ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे कर्तव्यात कसूर केला म्हणून गुन्हे दाखल झाले पाहिजे. हे आदिवासी मुलं आहेत, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो, बॉन्डेड लेबर ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असल्या पाहिजेत आणि ते मुलं, त्यांचे आई वडील, सगळ्याच्या सगळे आई वडील जे पंधरा मुलांचे आहेत तेवढे पालक यांना बोलून त्यांची सुद्धा सगळी चौकशी करून ते पण बॉन्डेड लेबर असण्याची शक्यता आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी करून त्यांचं पुनर्वसन करावं. त्यांचं आर्थिक पुनर्वसन, सामाजिक पुनर्वसन, शैक्षणिक पुनर्वसन, सर्व प्रकारचं पुनर्वसन सरकारने केलं पाहिजे. तसं ते कायद्यात आहे आणि असं होत नसेल तर जे जे ह्या सगळ्या गोष्टीला कसूरवार असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा वर्किंग करण्यासाठीचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
ताई, त्या मुलांचे काही पालक देखील आले, तर तुम्ही सांगितलं कोर्टामध्ये ते आले होते, त्यांच्याशी तुम्ही काही बोललात का? त्यांनी काय सांगितलं नेमकं?
नाही, सॉरी, माझी त्यांच्याशी चर्चा झाली नाही, कारण ते काल आलेले आहेत आणि ते काल कोर्टात होते आणि मी काल दवाखान्यात असल्यामुळे मी ह्या पर ह्या दोन तीन दिवसात तिकडे जाऊ शकले नाही.
पण ते पालक, आता ती मुलं इथंच आहेत बीडमध्ये, आणि जोपर्यंत पालक हेच पालक आहेत का हे जोपर्यंत बालकल्याण समिती कन्फर्म करत नाही तोपर्यंत ती मुलं त्यांना सुद्धा मिळणार नाहीत आणि ते पालक असल्याचे डॉक्युमेंट्स प्रूफ त्यांनी द्यावे लागतील.
ताई, या प्रकरणामध्ये आपण पाहतो, तुम्ही सांगितलं की पाच ते सहा वर्षापासून ही मुलं इकडे होती, इथं काम करत होती, त्यांच्याकडून काम करून घेतलं जात होतं. नेमकं असे बालकामगार शोधण्याचं काम कोणाचं असतं? त्याच्यासाठी काही संस्था देखील आहेत, त्यांनी काही त्यांचं काम.
बालकामगार करण्या बालकामगारांचं गा मुक्त बालकामगारांना बालकामगारातून मुक्त करण्यासाठी आणि त्यांनी मुख्य प्रवाहात यावे म्हणून सरकार काही संस्थांना मदत करतं, त्यांची मदत पण घेतं संस्थांची, <coughs> त्यांना <coughs> बालकामगारांच्या शाळा चालवायला लावतो. तर ह्या सगळ्या प्रक्रिया आपल्या जिल्ह्यामध्ये पूर्वी खूप ॲक्टिवली व्हायच्या, पण आता हेच लक्षात येत नाही की कुठल्या संस्था आहेत ज्या बालकामगारांना मुक्त करतात आणि त्यांचं. तर आत्ता ज्या संस्था आहेत त्याच्यामध्ये छत्रपती राजर्षी शाहू तत्वशील कांबळे यांची संस्था आहे, जागर प्रतिष्ठान अशोक तांगडे यांची संस्था आहे. खूप वर्षापासून हे काम करतायत बालकामगारांना, मग ते हॉटेलवर असतील, लॉजवर असतील आणि इवन ऊसतोडीसाठी पण गेलेले असतील आणि तिथंच ठेवले असतील किंवा अशा प्रकारचे बालकामगारांच्या संदर्भातलं काम तत्वशील कांबळे, अशोक तांगडे हे मोठ्या प्रमाणात ह्यांनी ह्या दोन चार वर्षात तर कितीतरी बॉन्डेड लेबरचे गुन्हे दाखल केले, मुलांना मुक्त केले. आपल्या कोळगावच्या ज्या आदिवासी भिल्ल समाजाची मुलं होते, चार मुलं होती, त्यांना मुक्त केलं. पुन्हा एक मराठा समाजाचा मुलगा होता, वंजारी समाजाचा, त्या मुलाला ते विहीर खणण्यासाठी स्फोट केला आणि त्याच्यात तो अडकला, त्याचं पुनर्वसन झालं, त्याचं बॉन्डेड. पण हे करायला यंत्रणा इतकी संवे असंवेदनशील आहे आणि गेंड्याच्या कातडीची आहे. महिनोन महिने, वर्षोनुवर्ष लागतात ह्या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करायला आणि खूप परेशानी होते. ज्याला जाणीव आहे, जे संवेदनशील आहेत यांच्यासारखे कार्यकर्ते, आणि हे सगळं आजही आपल्या आपल्या जिल्ह्यात नाही प्रत्येक ठिकाणी चालतं, पण आपल्या जिल्ह्यामधून अशा प्रकारच्या मुलांना सोडवण्याच्या ह्या सगळ्या प्रक्रिया रेग्युलर असतात, चालतात, हॉटेलमधून सोडवली जातात. इवन बाहेरून आलेली जी मुलं आहेत मध्य प्रदेशातून, ती मुलंसुद्धा कित्येक वेळात बालकल्याण समितीच्या वतीनं यू पीमधले, म मध्य प्रदेशामधले मुलं तिथं नेऊन सोडवलेले आहेत.
तर ताई, आता ही मुलं बालगृहामध्ये ठेवण्यात आली आहेत, पंधरा मुलं आहेत. आता यांची त्यांना त्यांच्या पालकाकडे कधी सुपूर्द केलं जाईल आणि नेमकं आरोपींना काय शिक्षा झाली पाहिजे अशी तुमची मागणी आहे?
मुळात पहिल्यांदा तर ते ज्यांच्या घरी काम करत होते आणि त्यांच्याकडून जे लोक काम करून घेत होते ते सगळे तंड्यावरचे, ज्यांना हे शेटजी म्हणतात किंवा आई बाबा म्हणतात, त्या सगळ्या लोकांना ताबडतोब अटक झाली पाहिजे, कारण खूप मोठा गंभीर गुन्हा आहे ह्या आणि ह्याच्यामध्ये बेल पण नाही मिळत पटकन.
असा गुन्हा आहे. आणि अशा परिस्थितीत त्यांना ताबडतोब अटक त्यांना झाली पाहिजे आणि जर ती लवकर अटक होत नसेल तर ते पोलिसांनी त्यांच्यावर मेहरबानी केलेली आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. दुसरी, त्यांना ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार, बॉन्डेड लेबरनुसार त्यांच्यावरती कार्यवाही झाली पाहिजे. बालकामगार ठेवले म्हणून कार्यवाही झाली पाहिजे. आणि ह्या सगळ्या ज्या मुली मुलं आहेत तर मुलींचं शोषण, लैंगिक शोषण झालं आहे का नाही हे सुद्धा तपासात काम पोलिसांनी तपासलं पाहिजे. ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांच्यावर तर कायदेशीर कार्यवाही झाल्याच पाहिजे, त्यांना शिक्ष शिक्षा झालीच पाहिजे, त्यांना जामीन मिळाली नाही पाहिजे, फास्ट कोर्टामध्ये त्यांच्या का ही केस चालली पाहिजे. ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार पण गुन्हे ज्यांनी गुन्हा वर्किंग करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यावरती झाले पाहिजेत. आणि ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये त्यांचे पालक शोधून शोधून आणि हेच त्यांचे पालक आहेत का, कारण बऱ्याचदा दुसरीच माणसे मध्ये येतात, दलालच येतात आणि मीच त्यांचा पालक आहे असं म्हणतात आणि हे मुलांना पालक वगैरे ही भाषा नाही कळत. तर प्रॉपर हे त्यांचे पालक आहेत का, आणि जे पालक आहेत त्या पालकांना पोलिसांनी इथे बोलून घेऊन आणि बालकल्याण समितीच्या समोर उभं करून त्या आपल्या मुलांना भेट घालून देऊन मग ते पालक असल्याचा जेव्हा सिद्ध होतं कागदपत्र आणि सगळ्या बाकीच्या गोष्टीवरून, तेव्हा ती मुलं त्या पालकांकडे सुपूर्द करता येतात. ते पण इथं सुपूर्द करता येत नाहीत, इथून ते रायगडच्या बालकल्याण समिती पुढे हजर होतील. रायगडची बालकल्याण समिती त्यांचा जो अहवाल आहे, हे जे बोलतायत त्यांचं घर गाव सगळं बघतील, तपासतील कुठं आहेत ते, आणि ते सगळा तपास अहवाल, सामाजिक तपास अहवाल ते घेतील आणि तो जर व्यवस्थित असेल तर ते तिथं रायगडमध्ये बालकल्याण समिती रायगडच्या वतीने त्यांच्याकडे जातील. ह्याच्यामध्ये महिला बालकल्याण कमिटी आहे, बाल विकास कार्यालय आहे स्टेटचं, आपलं जे डिस्ट्रिक्ट म महिला बाल विकास विभाग आहे जो स्टेटचं काम करतो तो आहे, प्लस पोलीस डिपार्टमेंट आहे. आणि ह्यामध्ये ह्या मुलांना सहकार्य करणाऱ्या पालक म्हणून करणारी संस्था, व्यक्ती आहे. ती मुलं ज्या बालगृहात राहतात तिथले वॉर्डन आहेत, कौन्सिलर आहेत, हे सगळे मिळून ह्या सगळ्या प्रक्रियेत काम करत असतात. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये सेन्सिटिव्हली ते प्रकरण हाताळलं जावं आणि त्या मुलांचं भविष्य व्यवस्थित असावं, ते भारतीय नागरिक आहेत तितकेच सन्मानपूर्वक त्यांना जगता यावं, यासाठी ह्या सगळ्या यंत्रणांनी मिळून काम केलं पाहिजे.
तर निश्चितच आपण पाहिलं की या मुलांची जर तस्करी झाली असेल तर त्यांच्या आरोपीवर कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे. यामध्ये ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी गुन्हा दाखल करण्यासाठी कुचराई केली त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी मनीषाताईंनी केली आहे. आता ही जी पंधरा मुलं आहेत यांच्या पालकांची ओळख पटवली जाईल, त्यांना रायगडच्या बालकल्याण समितीकडे सुपूर्द केलं जाईल आणि त्यानंतर ते आपल्या घरी जातील. कॅमेरामन मुकुंद समी, आप्पासाहेब मोहरकर, Lokasha टीव्ही, बीड.